नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णवने मात्र ईश्वरीला सिक्युरिटी गार्डचा युनिफॉर्म दिलेला असतो आणि कुठलंही काम छोटं मोठं नसतं असं तो तिला सांगतो. त्यानंतर मात्र ईश्वरी युनिफॉर्म घालून आपल्या ड्युटीवर असते, तर अचानक तिचं लक्ष जातं की ऑफिसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागलेली आहे. त्यामुळे ती धावत पळत ते आग विझवण्यासाठी जाते. इकडे मात्र अर्णवसुद्धा आपल्या PCवर CCTVमधनं हे सगळं बघतो आणि आता लॅपटॉपमध्ये त्याला सगळं दिसतं की तिथे आग लागलेली आहे, म्हणून तो सुद्धा धावत पळत तिथे जातो. इकडे मात्र ईश्वरी आपली ड्युटी आहे म्हणून त्या आगीमध्ये काही न विचार करता तिथे शिरते. तेवढ्यात मात्र तिला ती आग आटोक्यात आणता येत नाही आणि इतक्यात अर्णव पण तिथे पोहोचतो आणि त्यानंतर मात्र आता ईश्वरीच्या अंगावर वायरमुळे शॉर्ट सर्किट होणारच असतो, तेव्हा मात्र अर्णव तिला पटकन बाजूला घेतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.